विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. DISHA Academy युट्यूबवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं. आज आपण दिशा अकॅडमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपला जो घटक आहे, आजचा घटक आहे गव्हर्नर_जनरल व व्हाईसरॉय. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की भारतामध्ये सतराशे सत्तावन्न ला प्लासीची लढाई झाली आणि अठरा सतराशे चौसष्ट ला बक्सरची लढाई झाली. या दोन्ही लढाईमध्ये आपला पराभव झाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इंग्रज यांनी सोळाशे इसवी सन सोळाशेला भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली. बघा, इंग्रजांना थोडक्यात पूर्व इतिहास लक्षात घ्या. ज्यावेळेस इंग्रज भारतात आले त्यावेळेस त्यांचा उद्देश होता फक्त व्यापार करणे आणि ते मसाल्याचा पदार्थाचा व्यापार करणे. पहिला युरोपियन चौदाशे अठ्ठ्याण्णव ला बावीस मे वास्को दी गामा कालिकत या बंदरावर उतरला. तो पोर्तुगालचा होता आणि त्यानंतर परत गेला आणि त्या ठिकाणी आशिया खंडामध्ये भारत एक संपन्न देश आहे हे त्याने जगाला सांगितलं. आणि त्यानंतर युरोपियन लोकांचं आगमन भारतामध्ये झालं आणि झाल्यानंतर इसवी सन सोळाशे मध्ये त्याने व्यापार करण्यास परवानगी घेतली. म्हणजे पहिला आपण जर म्हणतो की सर्वात पहिली इंग्रजांना व्यापार करण्याची संधी कोण दिली तर ती दिली जहांगीर याने. मुघल सम्राट जहांगीर याने परवानगी दिली आणि ही परवानगी दिल्यानंतर हळूहळू व्यापार ते करू लागले. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना त्यांनी सोळाशेला केली. बघा, इंग्रज हे अतिशय धूर्त होते. त्यांनी पहिली वाकार स्थापन केली चेन्नई या ठिकाणी, त्याला मद्रास या ठिकाणी, दुसरी कलकत्ता या ठिकाणी आणि तिसरी सुरत या ठिकाणी. म्हणजे भारताचा पश्चिम भाग, भारताचा दक्षिणेकडील भाग आणि भारताचा <coughs> उत्तर भाग. म्हणजे आपण जर असं भारताचा नकाशा काढला, या अशा पद्धतीने नकाशा भारताचा नकाशा काढला आपण, तर त्यामध्ये बघा याने इंग्रजांनी हळूहळू तयार होत असताना या ठिकाणी एक वाकार काढली त्यांनी सुरत या ठिकाणी, आणि त्या त्यानंतर त्याने दुसरी जी वाकार काढली ती या ठिकाणी आपण याला म्हणतो खाली तामिळनाडूमध्ये मद्रास आहे आणि या ठिकाणी पश्चिम बंगाल या ठिकाणी. म्हणजे भारताचा अर्धा भाग त्यांनी काय केला, कव्हर केला. कारण इंग्रज हे समुद्र मार्गाने भारतामध्ये यायचे आणि या, या ठिकाणी बंदर, आपल्याकडे तेरा बंदर आहेत, त्याविषयी तीन महत्वपूर्ण बंदर होते. लक्षात आले. आता यामध्ये बघा की जहांगीरने त्यांना परवानगी दिली, व्यापारास सुरुवात झाली आणि सगळ्यात महत्वाची घटना घडली की सोळाशे पासष्ट पर्यंत <clears throat> इंग्रजांचं धोरण भारतामध्ये फक्त व्यापार करणे होते. त्याच्यानंतर ते लक्षात आलं की आपल्याला जर भारतामध्ये व्यापार करायचा असेल तर सोळाशे पासष्ट नंतरच्या अगोदर म्हणजे एक वर्ष अगोदर घटना घडली. आपल्याला माहित आहे बिहारमध्ये बक्सर या ठिकाणी लढाई झाली, त्यामध्ये शाह आलम, सिराजुद्दौला, बरोबर आहे, दिल्लीचा त्याला आलमगीर म्हणतो आपण, बादशहा, असे अवधचा बंगालचा नवाब, अवधचा नवाब, बंगालचा नवाब आणि दिल्लीचा बादशाह हे तिघे लढले. तिघाचाही या ठिकाणी पराभव झाला आणि रॉबर्ट क्लाइव्हने त्या ठिकाणी युद्ध जिंकले आणि त्या ठिकाणी अलाहाबादचा तह झाला आणि अलाहाबादच्या तहाने बक्सरचे युद्ध संपलं. आणि त्या ठिकाणी दुहेरी शासन पद्धती ह्या रॉबर्ट क्लाइव्हने लावली. आणि त्यानंतर इंग्रजांनी सर्वात मोठं पद निर्माण केलं, त्या पदाचं नाव आहे, त्याला आपण म्हणतो बंगालचा गव्हर्नर. लक्षात घ्या, बंगालचा गव्हर्नर वेगळा, बंगालचा गव्हर्नर जनरल वेगळा, भारताचा गव्हर्नर जनरल वेगळा, त्याच्यानंतर व्हाईसरॉय वेगळा, आणि त्याच्यानंतर भारत स्वतंत्रानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ला पुन्हा गव्हर्नर जनरल पद आलं. त्याचा क्रम आपण लक्षात घेणं महत्वाचं आहे. हे बघा, इंग्रज गव्हर्नर, हे लॉर्ड विल्यम बेंटिंक आहे ज्यानं सतीप्रथा बंद केली. लॉर्ड मेयो हे इंग्रज सैन्य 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 आहे त्याचा तो हे हे प्रमुख कॅप्टन, त्याला आपण कॅप्टन म्हणलोय, कोण कमांडर म्हणलोय, त्यांचे शब्द आहेत, हे सैनिक आहे त्यांचं. या ठिकाणी बघा, हे लॉर्ड डलहौजी आहे, हे इंग्रज सैन्य आहे, हे इथं बंदूकधारी येते, त्यांच्याकडे बंदूक होत्या, थोडे शस्त्रास्त्र आहे, ते खूप प्रगत होते. बघा इथं आपले शीख लोक आहेत, ते लढत आहेत, त्यांच्या हातामध्ये तलवार आहे आणि इंग्रजाकडे बंदूक आहे. ज्यावेळेस आपण तलवारीने अटॅक करतो तोपर्यंत ते गोळी घालायचे, म्हणजे ते प्रगत होते. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, ज्यावेळेस आपल्याकडे काट्या होत्या त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये तलवारी होत्या, ज्यावेळेस आपल्याकडे तलवारी आल्या त्यावेळेस त्यांच्याकडे बंदूक होती, ज्यावेळेस आपल्याकडे बंदूक आली त्यावेळेस त्यांच्याकडे तोफ होती. म्हणजे आपल्यापेक्षा ते काय होते, दोन पाऊल पुढे होते. ही गोष्ट महात्मा गांधींच्या लक्षात आली होती, म्हणून त्यांनी अहिंसा तत्व स्वीकारलं होतं. या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा भाग झाल्यानंतर आपल्याला की हे पाहत असताना आपल्याला गव्हर्नर जनरल ज्यावेळेस पाहतो आपण त्यावेळेस आपल्याला काय गोष्टी समजून घेणं महत्वाचं आहे, कोणत्या गोष्टी समजून घेणं महत्वाचं आहे. बघा, सर्वात पहिला मी तुम्हाला सांगितलं की बाबा भारताचा सर्वात पहिला विजय, भारतामध्ये इंग्रजांनी सर्वात पहिला विजय हा सर्वात जो पहिला विजय आहे त्यांचा, हा विजय कशामध्ये होता, तर यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट की पहिला रॉबर्ट क्लाइव्ह, ठीक आहे ना, रॉबर्ट क्लाइव्ह हा रॉबर्ट क्लाइव्ह हा कोण होता सांगा?
रॉबर्ट क्लाइव्ह हा बंगालचा पहिला गव्हर्नर. केव्हा झाला हा बंगालचा गव्हर्नर? सगळ्यात महत्वाचा सतराशे पासष्ट ते सतराशे सत्तर आणि पुन्हा गॅप देऊन त्र्याहत्तर या कालावधीमध्ये झाला. त्याच्यानंतर दोन तीन गव्हर्नर झालेले. बंगालचा गव्हर्नर रॉबर्ट क्लाइव्ह. आणि ज्यावेळेस पहिली लढाई त्याने जिंकली आणि त्या लढाईमध्ये म्हणजे पहिली लढाई त्यावेळेस जिंकली त्यानं, त्याचा तह झाला अलाहाबादचा आणि त्या ठिकाणी त्याने दुहेरी शासन पद्धती लागू केली. एक केली बंगालमध्ये आणि दुसरी केली बिहारमध्ये, दिवाणी आणि फौजदारी. लक्षात आलं? दोन लोक भारतीय लोक कारभार बघायचे.